आजच्या मासिक मीटिंगसाठी संचालक म्हणून ये आम्ही येणं हे आमची नैतिक जबाबदारी होती परंतु आपण सर्व शेतकरी बांधव सकाळी दहा वाजल्यापासून येथे उपस्थित झाल्यात मी सर्वप्रथम आपले सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानते आपण सगळ्यांनी जो आम्हाला विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासामुळेच आम्ही सभागृहामध्ये सातत्याने वेगवेगळ्या भूमिका मांडतोय मी आज देखील आज खरंच आज खर्चाला मान्यता घेणं हा एक विषय होता अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाच्या खर्चाला तर आम्ही मी त्या संदर्भी संदर्भाच्या अनुषंगाने मी विरोध दर्शवलेला आहे कारण तेवीस तारखेला जी मिटिंग होणार होती आणि त्याच्यामध्ये बाजार समितीच्या खरेदीच्या अनुषंगाने खरं तर विचार विनिमय करणं अपेक्षित होतं आणि त्यामुळे तो तसा विनिमयाची कुठलीही मिटिंग न झाल्यामुळे तो म्हणजे ती मिटिंगच कॅन्सल झाली त्यामुळे खर्चाला मान्यता देणे कार्योत्तर मान्यता ही इमर्जन्सी गोष्टींसाठी दिली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं मला लाईट असेल पाणी असेल किंवा ट्रॅक्टर जे छोटे मोठे खर्च हा जे अत्यंत तातडीच्या ता ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी त्यामुळे इतक्या मोठ्या रकमेसाठी मिटिंग घेणं अनिवार्य होतं हे मी सांगितलं त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा असा होता की आम्हाला जी एक नवा मुद्दा आजच्या मिटिंगमध्ये असा होता की खरेदी कर झालेला आहे आणि त्याची माहिती देणे तर त्या संदर्भात पण मी माझी भूमिका विरोधामध्ये नोंदवलेली आहे खरेदी करता में पहला करना की करताच्या अनुषंगाने विचारविनिमय पहिला करणं होतं आणि मग त्याची माहिती देणं किंवा घेणं हा विषय होता परंतु झालेली जी परवानगी आहे त्या परवानगीलाच माझा सातत्याने आक्षेप आहे माझ्यामध्ये मीच तो दोन नंबरचा मुद्दा लावून धरलेला आहे की आरच्या उपस्थितीमध्ये सर्व संचालक मंडळाच्या बैठकीत जे खरेदी विक्री करणार आहे त्यांच्याशी वाटाघाटी करणं अपेक्षित होतं परंतु तशा कुठल्याही वाटाघाटी झालेल्या नाही मग त्याच्यानंतर ही लोक म्हटली की कोण आलं होतं कोण गेलं होतं त्याच्यामुळे आमचं पहिलंच म्हणणं हे की एक मिटिंग जर झाली असती फिचर सगळ्यांना याची कल्पना देता आली असते आणि मग ती वाटाघाटी समोर व्हावी हा बेसिक मुद्दा होता अजून एक आज आमच्या मीटिंगमध्ये असा विषय झाला की आमचं बघा एक आता हा जो बारो चाळीस चौऱ्याण्णव या जागेतून दक्षिण उत्तर वाहणाऱ्या नाल्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बंदिस्त केलेल्या कामाचे नाल्याचं म्हणजे जे नाला आहे इथे बाजूला तर ठेकेदाराचं बिल नव्वद टक्के काम कम्प्लीट झालेलं आहे साधारण सव्वा एक कोटीचं ते काम आहे तर नव्वद टक्के म्हणजे त्याचं किती होत असेल एक कोटीच्या वर परंतु त्यांच्या नव्वद लाखाची आजची मागणी होती आणि ते बिल आम्ही मान्यता दिलेली आहे कारण आता काम केलेल्या माणसाला आम्हाला बिल देणं अनिवार्य आहे नाल्याचं बंदिस्त बहुमत पण मान्यता देणं होतं तर त्याला सगळ्यांनीच मान्यता दिलेली आहे तू माझं एक म्हणणं आहे काल पण आपण शेतकरी भगिनी मोठ्या प्रमाणावर होत्या त्यांच्या सगळ्यांच्या उद्रेकाला आम्हाला सामोरं जावं लागलं त्यांचा उद्रेक असा होता की इथे बा टॉयलेट नाहीये सातत्याने आम्ही टॉयलेट असावं विशेषतः महिला देखील मी सांगते वारंवार करोनापासून शेतमाल विपणनासाठी मोठ्या प्रमाणावर येतात एक तरी ब्लॉक असावं परंतु हे अजून आता आमच्या इन प्रोसेस आहे खालच्या दिवशी जवळ टॉयलेट बांधण्यात आलेले आहेत म्हणजे माझं म्हणणं काय की जसं नाल्याचं काम आपण फास्ट केलं काय उद्देश असेल हा जे काय मला माहिती नाही तिथे आता कॉन्क्रिटी करून काय उद्देश आहे बाबा परंतु तर त्याच पद्धतीने माहित नाही आता सगळे तुमच्याच भाषेत सनता जाणार्थ नाही माझं काय म्हणणं आता इथे पुढे काहीतरी विकास होणार असेल विस्तार होणार असेल बाजार समितीचं गाळे असतील किंवा अजून काही असेल मग ह्या सगळ्या गोष्टी जर महत्वाच्या आहेत तितक्याच माझ्या माता भगिनींसाठी टॉयलेटचं ब्लॉक असणं हे देखील गरजेचं मला वाटतं म्हणून मी सातत्याने सांगितलेलं आहे त्याच्यानंतर अनेक विषय आहेत म्हणजे की जे गरजेचे आहेत आता व्यापारी वर्गाला खरं तर वजन काट्याची मागणी त्यांची आहे की आम्हाला वजन काटा नाही आहे आणि मग त्याच्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं मग एवढ्या लोडेड गाड्या असतात एक सातत आजची भूमिका माझी अशी होती की ते वजन काटा देखील आपण बाजार समितीच्या आवारात उपलब्ध करून देणं व्यापारी वर्गासाठी ही आपली महत्त्वाची मागणी म्हणजे आज अशा प्रकारे काही गोष्टींना समर्थन काही गोष्टींना विरोध जे शेतकरी हिताचे मुद्दे आहेत त्याला आम्ही समर्थन करून आजची मिटिंग याच आम्ही सामोरे गेलेलो आहोत असतो